ऑफिस वेअर असे हे ड्रेसेस बनवलेत. तर अनारकली जो आहे धनश्रीचे जे पाहिलेत ना, तो खूप सुंदर असा ह्याला एक लेअर येतो खाली जो आहे आणि ह्याच्यामध्ये मॅचिंग असा ह्याचा कपडा आहे जो बट काही जास्त मेकअप केलेलं नाही. ॲज युजल रेग्युलर तुम्ही जे क्रीम वापरता किंवा हे तर दुसरा ड्रेस वेअर केला, त्याचे छोटे हात केले तेवढेसे, कारण ऑफिसला ती किंवा ड्युटीवर वापर, नाही तर माझ्याकडे तुम्ही कुरिअर करू शकता. एका साडीत अगर दोन बसले तर दोन बसवते, नाही बसलं तर मी एक बसवून घालतच नाही. घेतलेले असतात कपाटात तशाच ठेवतात, आपल्या कपाटात जागा पण नसते, कोणाला तर दिलं तर ठीक आहे. कधी कधी व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज हे जे मी ड्रेस वेअर केले ते ड्रेस दाखवणार आहे. साडीचेच आहेत. एका साडीतून किती ड्रेसेस शिवते नेहमी तुम्ही पाहता, काट असलेले किंवा कसल्या क्वालिटीचं. खास तुम्ही रेग्युलर घरीसुद्धा वापरू शकता, बाहेरसुद्धा वापरू शकता. ऑफिस वेअर असे हे ड्रेसेस बनवलेत. तर अनारकली जो आहे धनश्रीचे जे पाहिले ड्रेसेस जास्त करून त्यालाच मागणे. मी तुमच्याशी बोलत बोलत मी सकाळ सकाळ शूट घेत आहे. तर बदाम भिजवलेत ते बदाम खाते आणि छोटी घरी आहे, दिवाळीची सुट्टी आहे तर ती शूट करणार आहे. आणि नॉर्मल जेव्हा आपण साड्या अशा घेतो, ही साडी पूर्ण तुम्हाला प्लेन दिसते पण ह्याला वरून लावलेलं काठ होतं, त्यामुळे ह्या ह्या ह्याच्यातून दोन ड्रेसेस बसवलेत मी. रेग्युलर तीन बदाम मी सोलून खाते. मला सोलून खायला सांगितलं होतं डॉक्टरने, काय मला आठवत नाही आहे. आणि ऑरेंज आहे ते खाऊन घेते आणि त्यानंतर खाली गार्डनमध्ये शूट घेणार आहे. घरी बाकी बॅकग्राऊंडपेक्षा मागे जो हिरवागार निसर्गाचा परिसर आहे ना तो खूप छान दिसतो, कारण आता ऊन झालंय मी टेरेसवर घेऊ शकत नाही. मी छोटेला बोलवते, मग त्यानंतर आपण भेटूया गार्डनमध्ये. हे ड्रेसेस लक्ष देऊन पहा आणि खूप सुंदर असे बनले. तुम्ही तुमच्याकडे साड्या असतील तर असे ड्रेसेस बनवू शकता. तर तुम्हाला हा पूर्ण ड्रेस दाखवते. साडी होती, ह्याला काठ होतो वरून जे लेसचं असतं आता सध्या जी फॅशन आहे त्याच्यामध्ये, आणि देवी सिल्क जे असतं ना त्याच्यामध्ये हा कपडा आणि डिझाईन खूप सुंदर आहे. ह्याच्यावरती ह्याच्यावरती स्टोन पण आहे आणि डार्क राणी कलर, त्याच्यावरती हा चिंतामणी वेलची डिझाईन आहे आणि हा अनारकलीमध्ये शिवला आहे, जो बसच्या खालून जॉईंट आहे, आंब्रे आहे. आणि हे तुम्ही फुल किंवा थ्री फोर्थ तुम्ही पाहू शकता की खाली फक्त चार बोटं राहिलेत, इतकंच हाट आहे. पूर्ण ड्रेसचा लुक दाखवते आणि ह्याच्यावरती सिंपल असं मेकअप केलेला आहे. हातामध्ये क जे स्टो ह्याचं आहे, लाकडाचे जे लाकडापासून जे बनवतात ते दागिने मी वेअर केलेले आहेत. आणि हे गळ्यातलं आहे, कानातलं आहे. नेहमी आपण विचार करतो की आपण हेवी ज्वेलरी किंवा हे सिंपल असं तुम्ही घालू शकता. स्लीवलेस केलं आहे आणि नॉर्मल गळा आहे, अनकम्फर्टेबल वाटणार नाही असा गळा आहे आणि मागून सुद्धा बंदच गळा आहे हा, आणि खूप छान दिसतो. ह्याचा घेर फुल आहे. ह्याचा हा कपडा मी तुम्हाला जवळून दाखवते, हा तुम्ही पाहू शकता ह्याचा लुक. आणि हे आणि हे स्टोन होते, जिथं मला शिलायला अडचण होता तिथलं काढले बाकी. आणि ह्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की मी हे लेस काढलेली आहे. हे बघा, हे धागा दिसतोय, हे बॉर्डरचं आहे आणि फुल अम्ब्रेला आहे, फक्त जॉईंट आहे हे ह्याच्या ह्याच्यातलं. तुम्ही बोलतील धागा का ठेवला, अजून याला फिनिशिंग आणि इस्त्री करायचं आहे तेव्हा हे करून घेणार आहे हे आतून. आणि हे जे लुक येतं ना, ह्या मेन हे जे खालचं बीडिंग आहे त्याच्या खूप सुंदर असा ह्याला एक लेअर येतो खाली जो आहे. आणि ह्याच्यामध्ये मॅचिंग असा ह्याचा कपडा आहे जो बटे मी जो लेजी बिजी बोलते तो वाला वापरले, त्यामुळं हा खूप छान असतो. कॉटन वापरायचं की बटरस्केप वापरायचं हे असं नेहमी विचारण्यात येतं. तर शक्यतो असे जे ड्रेसेस असतात ह्या ड्रेसेसला तुम्ही बटरस्केप वापरा, कॉटन वापरू नका. कारण कॉटन काय होतं, असं धुतलं किंवा हे केलं की तो ह्याच्याबरोबर येत नाही, म्हणजे त्या लेअरबरोबर डान्स करताना अशा. हां, त्याच्यातच तुमचं जाड कपडा असेल किंवा काठापदराचा असेल तर त्याच्यात तुम्ही कॉटन वापरू शकता. ह्या कपड्याचे रेट सगळ्या ठिकाणी वेगवेगळे आहेत. तर बऱ्याचदा वाटतं की मी खूप क म्हणजे महाग आहेत का आमच्याकडे, तर मी चांगल्या क्वालिटीचं वापरते आणि जेव्हापासून वापरते तेव्हापासून त्या कपड्यामध्ये प्रॉब्लेम नाही आला. पाच दहा रुपये जास्तीत जास्त फरक असेल, पण त्याच्यासाठी कुठंतरी क्वालिटी हे झालं आणि शिलायला जे देतात त्यांचा विश्वास हे होईल म्हणून मी शक्यतो जो मी सांगते तोच कपडा वापरते. हा तुम्हाला घेर दाखवते ह्याचा आता फिरून, किंवा मी चालताना लुक कसा दिसतो ते पहा. आणि नॉर्मल काही जास्त मेकअप केलेलं नाही, ॲज युजल रेग्युलर तुम्ही जे क्रीम वापरता किंवा हे सनस्क्रीन वापरता त्याच्यावरती पावडर लावलेलं आहे. बाकी लिपस्टिक आणि काजळ हे तर कंपल्सरी आपल्याला लागतं. तर चालून हा ड्रेस दाखवते, पहा तुम्ही किती छान दिसतोय तो.
असा आहे. आणि ह्याच्या खाली मी लेगिन्स वेअर केलेलं नाही आहे, कारण खूप खालपर्यंत आहे. फोर्थ लेगिन्स मी वेअर केलेलं आहे, पण लॉंग नाही. ह्याच्या खाली शक्यतो लेगिन्सच वापरा तुम्ही, आणि लॉंग असेल तर हे नाही. एका साडीमध्ये दोन ड्रेसेस कसं बसवता, कारण नॉर्मली बसत नाही हे मलाही माहिती आहे. जे नवीन शिवत असतील तुम्ही तिथं मागणी नका करू, कारण ह्याचे काट काढलेत पूर्ण मी. तो पूर्ण कपडा जो साडेपाच मीटर आहे तो पूर्ण कपडा आणि पन्ना ह्याचा खूप जास्त असतो, कधी कधी एक दोन इंचात पण खूप फरक पडतो. त्यामुळे हा एक आणि दुसरा एक आहे जो तुम्ही पाहतीलच ह्याच्यानंतर. अशा पद्धतीने मी हे दोन ड्रेसेस हे केलेत. खास हे दिवाळी गणपतीच्या वेळेस हे मला पाठवलेले होते. हे ड्रेसेस माझे नाही आहेत. तुम्हाला नेहमी एक प्रश्न असतो की तुम्ही दुसऱ्यांचे शिवलेले ड्रेसेस वेअर करता का, तर ज्यांचे माझे खूप छान रिलेशन आहेत त्यांच्याशी बोलणं होतं तेव्हा ते मी ड्रेसेस दाखवते, कारण ते तसं नातं आहे. तुम्ही हेही समजून घ्या की मी रोज उठून हे ऑलरेडी वापरलेल्या साड्या असतात, नवीन कुठल्याही साड्या नसतात. वापरलेल्या साड्या माझ्या साईजच्या, मी रोजच्या तर माझे ड्रेसेस दाखवू शकत नाही. हे ड्रेसेस आहेत राखीचे, जी बारामतीला असते आणि ती जॉब करते, तिचे बरेच ड्रेसेस मी स्टिच करून पाठवते. म्हणजे खूप सारे डिझाईन आहेत. तिचंही चॅनल आहे, तुम्ही त्याच्यावरती चेकआउट करू शकता. त्याचं मी लिंक खाली देईन. खूप छान आहे स्वभावाने. आणि हे तिने दिले होते मला गणपतीच्या नंतर नवरात्रीच्या वेळेस, पण मला तुम्हाला माहिती आहे त्यावेळेस मी शिवू शकले नाही. तर आत्ता मी दिवाळीच्या आधी मी तिला हे सगळे ड्रेसेस शिवून देते. खूप ड्रेसेस आहेत, मला वाटतं तीन चार व्हिडिओ होतील तिचे. तर तुम्ही हा मी परत असा करून दाखवते आणि शॉर्ट व्हिडिओ पण तुम्ही चेक करत जा. तर दुसरा ड्रेस वेअर केला, त्याचे छोटे हात केले तेवढेसे, कारण ऑफिसला ती किंवा ड्युटीवर वापरणार होती. तिने स्ट्रिक्टली मला सांगितलं होतं की प-, स्लीवमध्ये कुठलेही डिझाईन किंवा लॉंग किंवा कोपऱ्यापर्यंत नाही करायचे, छोटेसे करायचे. हेही तितकंच लॉंग बसलं, हे तुम्ही पाहू शकता. तर एका साडीतून दोन बसवलेत, कारण हे तुम्ही पाहू शकता काही चेंजेस नाही, तोच कपडा आहे आणि सेम आहे, जॉईंट आहे. हां, तुम्हाला अनारकलीमध्ये पॅटर्नमध्ये विचारत असता की अनारकली खूप फुललेला किंवा खूप अशा वेगळ्या पद्धतीने आम्ही त्याच्यात ऑलरेडी आम्ही जाड आहेत, आमचा पोटाचा घेर आहे, आम्हाला सूट होईल का, आम्हाला चांगलं दिसेल का? तर तुम्ही कधी शिवताना हा जो जॉईंट आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. आणि अम्ब्रेलामध्ये तुमची जी कटिंग आहे ती खूप महत्त्वाची असते. त्याचा लेअर म्हणजे एकदम फुगलेला किंवा एकदम फुगीर असेल, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही कम्फर्टेबल नाही आहे, तर तुम्ही नका ते ड्रेसेस स्टिच करून घेऊ. एक तुम्ही ट्राय करू शकता. सुरुवातीला अशा कपड्यामध्ये ट्राय करा जे वजनाला असं कमी असतं किंवा सुळसुळीत जो कपडा बोलतो तो कॉटनचा तुम्ही घेतला तर तो नक्कीच फुलणार आहे. तुम्ही एक ट्राय करायला काही हरकत नाही. तुमच्या जवळपास कोणी असेल तुम्ही तिथं शिव श-, शिवून घेऊ शकता, नाहीतर माझ्याकडे तुम्ही कोरिअर करू शकता. एका साडीत अगर दोन बसले तर दोन बसवते, नाही बसलं तर मी एक बसवून त्याला कपडा त्यांना विचारते काय करायचं आहे असं. तर राखी तुझे सगळे ड्रेसेस मी शिवलेत आणि तुला लवकरच भेटतील दिवाळीला. तू जमलं तर वेअर केल्यानंतर तुझ्या व्हिडिओमध्ये तू दाखव आणि मला लिंक पाठव, म्हणजे मी लोकांना तेही दाखवते की ड्रेसेस कसे दिसतात आणि कुठल्या पद्धतीचे आहेत किंवा मी कशा पद्धतीने शिवते काय, हे सगळं तुम्ही सांगा, म्हणजे ते तुम्हाला म्हणजे दुसऱ्यांनाही ती माहिती कळेल. कारण कसे असतात ड्रेसेस शिवते मी दाखवते सगळं होतं, पण ज्यांचे ड्रेसेस असतात त्यांचाही रिप्लाय असणं खूप ग ग गरजेचं असतं. मला व्हॉट्सअपवरती सगळेजण तुम्ही रिप्लाय देता, पण मी ते रिप्लाय माझ्या यूट्यूबमध्ये किंवा ह्याच्यामध्ये टाकू शकत नाही, कारण काही रिझन असतात. तर तुम्हाला हे पूर्ण आता मी परत एकदा तो जसा चालून दाखवले होते तसं मी चालून दाखवत आहे. हा हे ड्रेस तुम्ही पहा. आणि ह्याच्यामध्ये लॉंग वन पीस असेल ना, खालपर्यंत खूप लॉंग वन पीस असेल तर नको वाटतंय त्यांना, थोडंसं थ्री फोर्थ अनारकलीमध्ये जसे मी हाऊस क्वीन धनश्रीचे ड्रेसेस शिवते त्याच पद्धतीने तुम्हाला हवे असतात. तर तुम्ही तसं हे केल्यानंतर त्याच्यावरती ओढणी घ्यायची का, लेगिन्स कसलं घ्यायचं, तर ले लेगिन्स तुम्ही एकदम टाईटवालं नाही घ्यायचं आहे, तुमच्या साईजपेक्षा एखादी साईज एक्स्ट्रा घ्या, म्हणजे ते व्यवस्थित असं खाली चून येतात. काय होतंय बॉ बॉडी टचला अगर लेगिन्स असेल तर ते त्याचे फिनिशिंग जे आहे ते खूप असं क क म्हणजे एकदम फिटिंग दिसतं, मग ते त्याच्याखाली लुक चांगला येत नाही. आणि शायनिंगवाले जे लेगिन्स असतात ना त्याचं ते गेटअप खूप असा डार्क किंवा भडक असं वाटतो. काही ड्रेस खाली शायनिंगचे वापरू शकता किंवा कॉटनचे, शक्यतो मॅचिंग कॉटनमध्ये हे सुद्धा सगळे कलर अवेलेबल असे लेगिन्स भेटतात. तर तुम्ही लेगिन्स ओढणी अगर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओढणी घेऊ शकता, नसेल तर तुम्ही अनारकली आणि खाली लेगिन्स किंवा हे वन पीस थ्री फोर्थ म्हणून सुद्धा वापरू शकता, खूप छान असतात. आणि असे ड्रेसेस तुम्ही घ्यायला गेले ऑनलाईन पाहिलं तरी ह्याचे रेट खूप जास्त असतात. तुमच्या ज्या साड्या असतात, ज्या साड्या आपण वापरतच नाहीत, तर मोस्टली आपण काढून ठेवतो, आत्ता घालू की घालतच नाही, घेतलेले असतात कपाटात तशाच ठेवतात, आपल्या कपाटात जागा पण नसते, कोणाला तर दिलं तर ठीक आहे. कधी कधी एखादी साडी खूप आपल्या जीवाच्या म्हणजे खूप जवळ असते. ही जी साडी रा राखीला तिच्या आईने दिलेली साडी असं तिने सांगितलेलं, तिला खूप असं ही साडी म्हणजे कट करू की नको, पण ती बोलली की ताई वापरण्यात येतच नाही, मला ड्युटीवरती ही वेअर करायचं आहे आणि असं मला खूप जास्त हे नको. ह्याचे काठ जे होते ना तो काठ लावल्यामुळे तो खूप असं रिच वाटत होते, पण ते रेग्युलर वापरण्यात येत नाहीत, कारण ऑफिस वेअरला जाताना किंवा ड्युटीवरती अशा पण तशा ड्रेसेस घालत नाही. म्हणजे ठीक आहे बघूया. मग ती लेस पूर्ण काढली, एकच तिने शिवायला सांगितलेलं, पण दोन बसले, एक स्लीवलेस शिवला की कधीतरी तो चेंज म्हणून घालू शकते. तुम्ही बोलतील की दोन्ही सेममध्ये सेम घालून कंटाळा येतो, तुम्ही कुणालाही देऊ शकता किंवा घरीसुद्धा तुम्ही वापरू शकता. हा जो आतला कपडा वापरलेला आहे अस्तरचा तो इतक्या छान क्वालिटीचा आहे, त्याच्यामध्ये काही असं म्हणजे की बोलतात असं काय हिचिंग किंवा असं त्रासदायक असं नाही आहे. ज्यांना चालतच नाही, जे कॉटनच वापरतात त्यांनी नाही घातलं तरी चालेल, पण तुम्ही आरामात हे घालू शकता. कुठं हे थोडेसे लूजच असतात, हे तुम्ही पाहायला गेलं तर मी तुम्हाला दाखवते. म्हणजे घरीसुद्धा जसे आपण गाऊन घालतो, गाऊनसुद्धा तुम्ही बघायला गेलं तर चारशे पाचशेच्या जवळपास असतात. तुम्ही साडीतून शिवून घेतले तर आरामात टिकतात हे आणि खूप छान चालतात. आपली साडी वापरण्यात येते आणि ड्रेसही घातले हेही आपल्याला एक समाधान असतं. तुम्हाला माझ्याकडे ड्रेसेस स्टिच करून घ्यायचे असतील तर माझा नंबर सांगते, तुम्ही मला कॉल करू शकता. संध्याकाळी सहा ते आठमध्ये व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करायचे आहे, तुमच्या साड्यांचे फोटो पाठवायचे आहेत, तुम्हाला कसले डिझाईन हवे ते तुम्हाला सांगायचे, त्यानुसार तुमचे स्टिच करून मिळतील. तर माझा नंबर आहे nine four double two triple six five three zero. तर दोन्ही ड्रेसेस कसे वाटले ते नक्की सांगा आवर्जून, आणि आवडले का, आणि एका साडीतून असे लॉंग मी कसे शिवते काय शिवते हे ॲडजस्ट करून तुम्हाला व्हिडिओ लवकरच बघायला भेटणार आहे. तर भेटते नवीन असेच वेगवेगळे ड्रेसेस घेऊन तुम्हाला लवकरच. धन्यवाद.